क्रिकेटच्या मैदानावर सीईओ भंडारी यांची सावध फलंदाजी. कार्यालयीन कामकाजाच्या मैदानावर नेहमीच आक्रमक फलंदाजी करणारे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, पण आज क्रिकेटच्या मैदानावर मात्र त्यांनी संयमी आणि सावध फलंदाजी करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. शिक्षण, बांधकाम, आरोग्य आणि ग्रामपंचायत विभागातील आक्रमक गोलंदाजांना कार्यालयीन मैदानावर चोख प्रत्युत्तर देणारे भंडारी आज मात्र विकेट न गमावता खेळाचा निखळ आनंद घेताना दिसून आले. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या वतीने अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन वाडिया पार्क क्रीडा संकुल मैदानावर पार पडले. या कार्यक्रमास मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, मुख्य लेखा व वित्त अधिकारी शैलेश मोरे यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया म्हणाले, शासकीय कामकाजात प्रचंड ताण असतो. अशा परिस्थितीत शारीरिक आणि मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी खेळ महत्त्वाचा आहे. खेळामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि संघभावना वाढते. मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी म्हणाले, सुमारे 7 ते 8 वर्षानंतर या क्रीडा स्पर्धा होत आहेत. या स्पर्धा दरवर्षी घेण्याचा प्रयत्न राहील. खेळ हा प्रत्येकाच्या जीवनाचा भाग असला पाहिजे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सुमारे 1000 अधिकारी व कर्मचारी विविध क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी झाले आहेत. 3 दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले आहे.